शासनाने आदिवासींना दिलेल्या जमिनीचा थेट ताबा द्या, पत्रपरिषदेत इंगळे यांचा इशारा. सरकारने आदिवासी गोंड समाजाला जमीन मंजूर केली आहे आणि प्रमाणपत्रे दिली आहेत, परंतु जमिनीचा थेट ताबा न दिल्यामुळे आदिवासी बांधव त्या जमिनीवर शेती किंवा पीक पेरणी करू शकत नाही. या संदर्भात नागपूर येथील जनता दरबारात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी थेट बैठक घेतल्यानंतर जिल्हाधिकारी यांना या प्रकरणाची दखल घेण्याचे कळविण्यात आले. या प्रकरणाची सखोल चौकशी करून तहसीलदारांना योग्य आदेश देईन असे जिल्हा दंडाधिकारी यांनी सांगितले आहे, अशी माहिती इंगळे यांना पत्रपरिषदेत दिली. आदिवासींना थेट ताबा न दिल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचे संकेत इंगळे यांनी दिले आहेत. इंगळे यांना माहिती दिली की नागभीड तहसील मौजा कानपा येथील आदिवासी गोंड समाजातील भूमिहीन लोकांना फेरफार नोंदवहीप्रमाणे प्रत्येकी दोन हेक्टर जमिनीचा हक्क देण्यात आले. जमिनीच्या मालकीचे प्रमाणपत्र देण्यात आले होते, परंतु जमिनीचा ताबा थेट न मिळाल्याने मूळ आदिवासींना शेती करताना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे.